आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shastra न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अवैध लाकूड वाहतूक करणारे वाहन जप्त सरकार जमा करणे आणि सरकारी जप्त लाकूड नष्ट केल्याप्रकरणी सुपूर्द दारावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर यांची निवेदनातून मागणी. वन परिक्षेत्र अधिकारी खामगाव यांना शेख सईद शेख कदीर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने दिनांक 5/7/2024 रोजी निवेदन सादर केले. निवेदनात वन गुन्हा क्रमांक 00691/17260 दिनांक 23/7/2022 या वनगुन्ह्यामध्ये जप्त केलेले वाहन क्रमांक MA 27 A 4011 या वाहनावर यापूर्वी वनगुन्हा दाखल क्रमांक 769/16 दिनांक 7/3/2021 रोजी दाखल असून गुन्ह्यामध्ये हेच वाहन जप्त होते. सदर वाहनावर इतर ठिकाणी वनगुन्हे असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. वनपरिक्षेत्र अधिकारी खामगाव यांनी नियमाप्रमाणे सदर वाहन सरकार जमा करण्यात यावे असे निवेदनात नमूद केले होते. तसेच फेर चौकशी दरम्यान घटना पंचनाम्यामध्ये नमूद झाडाचे थूट मोकास्थळी आढळून न आल्याने सदर माल या गटातील नसल्याचे दिसून आले. वरून आरोपी खोटं बोलत असल्याचे सिद्ध होते. गुन्ह्याची तपासणीमध्ये खामगाव व मोताळा परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या जंगलामध्ये गुन्ह्यातील लाकडाचे मिळते जुळते थूट असू शकते का, याची तपासणी वनरक्षक वनपाल यांनी करावी. गुन्ह्यातील लाकडे भरणाऱ्या मजुरांचे तोंडी व लेखी बयान घेऊन माल कुठून आणला याची तपासणी करून गुन्हा नोंदवावा व अहवालात नमूदप्रमाणे गुन्ह्यातील वाहन सरकार जमा करणे व सुपूर्दारावर सरकारी माल नष्ट केल्याप्रकरणी फौजदारी कारवाई करण्यात यावी असे दिलेल्या निवेदनात नमूद केलेले आहे. निवेदनावर शेख सईद शेख कदीर यांची स्वाक्षरी असून निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, वनमंत्री महाराष्ट्र राज्य, प्रधान वन बल नागपूर, मुख्य वनसंरक्षक अमरावती, उपवन संरक्षण अधिकारी बुलढाणा, सहाय्यक उपवन संरक्षण अधिकारी बुलढाणा यांना देण्यात आल्या. Lekhani Shastra न्यूजसाठी कार्यसंपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी 7/5/2024मध्ये जे तक्रार दिली खामगाव वन परिक्षेत्र, तक्रारचा विषय होता जे 2021मध्ये मी 7 तालुक्याची आरामशिनाची तक्रार केली होती. त्यात जे मोबाईल स्क्वॉड वानखडे साहेब याच्याकडे चौकशी होती. यायना चौकशीमध्ये एक स्थानिक ठिकाणी खामगाव व शेगाव दोन ठिकाणी त्यांना त्याले वन गुन्हा नोंदला त्यांना, परंतु पिवार फाडला नाही. तेच पिवार पाडण्यासाठी त्यांना स्थानिक वनपाल वनरक्षककडे पिवार फाडण्याचा आदेश केला. व तसंच जे खामगाव MIDCमध्ये एका आरा मशीनवर लाकडा वन गुन्ह्यामध्ये जे पिवार फाडला गेला 15 लाकडाचा, 15 नगाचा, तेच गुन्ह्या 15 नगामध्ये त्याची जी चौकशी झाली त्याच्यात आरोपी म्हणून शेख शाकीर शेख जफीर असा नाव आहे. ते माणसाची जे 407 आहे MH 27 4011 हे गाडी आतापर्यंत खामगाव वन परिक्षेत्र अधिकारी यांना खामगाव वन विभागाच्या कार्यालयामध्ये आणलं नाही. व तसेच ज्याच्या सपूतनाम्यामध्ये लाकडा दिले होते ते लोकांना ते लाकडा आरा मशीनमध्ये कापून त्याचा वापर करून कटसाईज करून विकून टाकले. परंतु यायना दोन्ही ठिकाणचे लाकडा अशा सांगितला की बा हे जे लाकडं आहे कुऱ्हाडीच्या साहाय्यानं ज्याच्या ताब्यात दिले ते त्यांना फोडून स्वतःच्या घरी वापर केला. मग एवढा वापर केला, स्वतः कबूल करून राहिले. मग हे अधिकारी त्याले सर्व समजते, सरकारी माल हे जे आहे हे नष्ट करता येत नाही किंवा स्वतःच वापरता येत नाही, कुऱ्हाडी साहाय्यानं फोडता येत नाही, जतलोक त्याची कंपाऊंड केस होत नाही. मग हे अधिकाऱ्यांना ते ज्याच्या सपूतनाम्यावर दिलता त्याच्यावर कारवाई काबद्दल केली नाही याची चिंता खूप मोठी आहे. आणि यांना कारवाई करायला पाहिजे होती, यायचा वरिष्ठाचा यायले दबाव यायला पाहिजे होता, ते पण आला नाही. कुठेतरी आरोपीचा आणि वन विभागाच्या कर्मचारीचा साठगाठ आहे असा दिसून येते. नव्यानं रुजू झाले राठोड साहेब, हे पण एवढा मोठ्या भ्रष्टाचार नाही हे माहीत नाही होता. त्याच्यासाठी मला वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी माझी विनंती आहे आणि माननीय श्री वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यायले माझी विनंती आहे, हे जे नव्यानं रुजू झाले हे अधिकारी आजच असा करून राहिला तर याची जिंदगी खूप मोठी आहे, याची नोकरी खूप मोठी आहे. आता जर भ्रष्टाचारमध्ये अटकला तो पुढे लय मजबूत होईल. त्याच्यासाठी तत्काल याची चौकशी करून माझे दिलेले पुरावे लवकर लवकर त्याची शहानिशा करून या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.